शिरूर तालुक्यातील कवठे येमाई येथे आज पहाटे 2च्या दरम्यान महामार्गालगत असणारे श्री गणेशा ट्रेडर्स या बिल्डिंग मटेरियल सप्लायरच्या दुकानाचा मुख्य दरवाजा व शटर उचकटून त्यात असणारे पत्रे, जाळी, इन्व्हर्टर, बॅटरी, CCTV तसेच रिसिव्हर तोडून व इतर साहित्य चोरून नेल्याची घटना घडली आहे. तर दुकानाचे मालक बाळासाहेब गावडे व निखिल मिडगुले यांनी दिलेल्या माहितीनुसार ते संध्याकाळी दुकान बंद करून घरी गेले होते. सकाळी हार देणाऱ्या व्यक्तीने त्यांना चोरी झाल्याची माहिती दिली. ते दोघेही तात्काळ दुकानाकडे आले. दुकानात व आतील बाजूस लावलेले CCTVची चोरट्यांनी तोडफोड केल्याचे त्यांना दिसून आले. दुकानाच्या समोरील बाजूस असणाऱ्या दुसऱ्या दुकानाच्या CCTVत रात्री 1:45च्या सुमारास एक पिकअप गाडी आतमध्ये दिसून आली. चोरट्यांनी चोरलेला सर्व माल याच पिकअपमधून नेला असल्याचे गावडे यांनी सांगितले.
रात्री आम्ही श्री गणेशा बिल्डिंग मटेरियल हे दुकान 6 वाजता बंद केलं. त्यानंतर ठीक 1:45च्या सुमारामध्ये या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी या ठिकाणी पिकअप गाडी घेऊन चोरी केलेली आहे. तर आम्ही समोरच्या आमच्या दुकानामधील CCTV चोरून नेलेला आहे. त्याचबरोबर तिथून इन्व्हर्टर, 50 पत्रे आणि 10 जाळी बंडल असे चोरून नेलेले आहे. सकाळी आमचा हारवाल्याने आम्हाला ही बातमी फोन करून सांगितली. तर आम्ही दुकानावर आल्यावर पाहिलं तर CCTV वगैरे हे सगळं चोरी गेलेलं होतं. त्याचबरोबर आम्ही मग चौकशीसाठी शेजारच्या दुकानातील CCTV फुटेजमध्ये पाहिलं तर तिथून आम्हाला कळलं की एक पिकअप मध्ये चोरटे येऊन त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी चोरून नेलेल्या होत्या.
साधारण या घटनेमध्ये किती नुकसान झालं?
या घटनेमध्ये कमीत कमी 2.5 ते 2.75 लाखाचं नुकसान झाले असेल.
पोलीस येऊन गेले?
पोलीस येऊन सकाळी येऊन गेलेले आहे.
तर पोलिसांनी केलेल्या पंचनाम्यानुसार 1,40,000 रुपयांचे साहित्य या घटनेत चोरी गेले असून झालेल्या चोरीचा लवकरात लवकर तपास लावू, यातील आरोपी गजाआड करू असे आश्वासन पोलीस निरीक्षक गुंजवटे यांनी दिले आहे. संपादक देवकीनंदन शेटे, Samajsheel News, शिरूर,पुणे.